नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक अशी रेसिपी जी सगळ्यांच्या आवडीची आहे, ती म्हणजे mukhwas. mukhwas म्हणजे जेवणानंतर खाल्ला जातो तो फ्रेशनर, यालाच पाचक असंही म्हटलं जातं. या मुखवासामुळे एक पचनक्रिया आपली सुधारते आणि ज्यांना गॅसेसचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर हा mukhwas नक्कीच खा खावा, अतिशय फायदेशीर आहे आणि आपण झटपट अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने हा बनवू शकतो. मार्केटमध्ये हे प्रचंड महाग मिळतात आणि त्याच किमतीत आपण भरपूर क्वांटिटीमध्ये हे घरच्या घरी बनवू शकतो. तर ही रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत जेवणानंतर जो आपण खातो तो mukhwas. तर आज आपण जो mukhwas बनवणार आहोत हा अगदी आयुर्वेदिक mukhwas आहे. यामध्ये आपण जे काही गोष्टी घेतल्यात ह्या अगदी शरीरासाठी सुद्धा खूप छान आहेत. तर या इथे आता आपण घेतले एक कप ही कच्ची बडीशोप, अर्धा कप ही धना डाळ, वन फोर्थ कप अळशी, वन फोर्थ कप मगज म्हणजेच खरबुजाचं बी म्हणजेच कलिंगडाचं बी, वन फोर्थ कप भोपळ्याच्या बिया म्हणजेच pumpkin seeds, one fourth cup पांढरे तीळ, वन फोर्थ कप ओवा, एक टेबलस्पून चाट मसाला आणि सैंधव मीठ चवीनुसार. इथे जे मी प्रमाण घेतलं आहे इथे तुम्ही काही प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता किंवा सगळं सारखं सुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण मी इथे बडीशोप आणि हे जास्त घेतलं आहे आणि बाकी सगळं वन फोर्थ कप घेतलं आहे. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे सगळं सारखं सुद्धा प्रमाण घेऊ शकता. जर तुम्हाला ह्यामध्ये काळे तीळ जर ॲड करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता. आत्ता माझ्याकडे काळे तीळ नव्हते म्हणून मी इथे ॲड नाही केलेत, पण जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. काळे तीळ सुद्धा खूप छान असतात. तर आता आपलं इथे सगळं साहित्य घेऊन झालेलं आहे. आता आपण हे वरचं जे साहित्य आहे हे आपण हलकं भाजून घेणार आहोत. तर आता आपण हे सगळं भाजून घेऊया. तर आता आपली कढई चांगली तापलेली आहे. एक कप बडीशोप, अर्धा कप धना डाळ, वन फोर्थ कप अळशी म्हणजेच flax seeds, one fourth cup मगज म्हणजेच watermelon seeds, one fourth cup भोपळ्याच्या बिया म्हणजेच pumpkin seeds, one fourth cup पांढरे तीळ म्हणजेच white sesame seeds, one fourth cup ओवा म्हणजेच अजवाईन. आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत.
आपल्याला हे व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर हे जळू शकतं. हा mukhwas खूप छान लागतो. जर तुम्हाला यातलं काही प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता, किंवा एखादी गोष्ट तुम्हाला याच्यात घालायची नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. पण ह्या ज्या बिया आपण ज्या घातल्यात, भोपळ्याच्या बिया किंवा खरबुजाच्या बिया, ह्या शरीरासाठी खूप छान असतात. अळशीसुद्धा खूप छान असते. अळशीमुळे कफ जाण्यास मदत होते. कफासाठी तर अळशी एकदम खूप छान आहे. हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवरच आपल्याला भाजायचं आहे, फुल गॅसवर भाजायचं नाही आहे. इथे जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते खसखससुद्धा घालू शकता. हे mukhwas खूप छान लागतं आणि अगदी आपण घरच्या घरी हे सोप्या पद्धतीने बनवू शकतो. बाहेर जी पा पाकिटं मिळतात त्यापेक्षा आपण घरच्या घरी ही जास्त क्वांटिटीसुद्धा बनवू शकतो. फक्त यामध्ये जिरं घालू नका, कारण मुखवासमध्ये जिरं नसतं. पण जर तुम्हाला हवं असेल तुमच्या आवडीनुसार तर घातलं तरीही चालेल. पण जर जिरं घातलं तर कमी प्रमाणात घाला, जास्त नका घालू. हे भाजून घेतल्यामुळे याला खूप छान चव येते. कच्चा जर खाल्लं तर जेवढी भाजून खाल्ल्यावरची जी चव येते तशी चव येत नाही. पण आपल्याला हे काळजीपूर्वक मंद आचेवरच भाजायचं आहे. बाहेर ही पाकिटं खूप महाग मिळतात, तर आपण हे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने, यात काही कठीण नाही आणि वेळही अजिबात लागत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपला mukhwas तयार होतो. आपलं साहित्य घरात आणून झालं की आपण लगेच हा mukhwas बनवून ठेवू शकतो. फक्त हा गार झाला की मगच हवाबंद डब्यात भरून ठेवायचा. गरम असताना जर भ-, भरलात तर कदाचित तो मऊ पडू शकतो, त्यामुळे तो पूर्णपणे थंड झाला की मगच आपल्याला तो घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये हा भरून ठेवायचा आहे. तर आता आपलं हे सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता मी गॅस बंद केलेला आहे. एक टेबलस्पून चाट मसाला आणि सैंधव मीठ चवीनुसार. इथे मी सैंधव मीठ वापरलं आहे, याने खूप छान चव येते. पण जर तुम्हाला साधं मीठ वापरायचं असेल तर वापरलं तरीही चालेल. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सॉल्टेड करते. जर तुम्हाला मीठ घालायचं नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाल्यामुळे ह्याला एक छान असा टँगीपणा येतो आणि छान लागतो. तर आता आपलं हे mukhwas तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.